मित्रांनो, मालिका विश्वातील एका नवीन अपडेटसह पुन्हा आपलं स्वागत आहे. स्टार प्रवाहाच्या लोकप्रिय lagnanantar hoilch prem या मालिकेतील नंदिनी सध्या प्रचंड ट्रोल होत आहेत आणि यामागचं कारण म्हणजे मालिकेत तिचा दाखवला गेलेला अति समजूतदारपणा. दरम्यान मालिकेमध्ये नुकतंच वसुंधरा आणि त्यांच्या काव्यामध्ये खटके उडल्याचं आपण बघितलं. वसुंधरा आत्या नंदिनीला बोलते की पार्थसोबत तू साखरपुडा केला आणि लग्न जीवासोबत केलं, तुझ्या जागी दुसरी कोणी मुलगी असती तर एव्हाना तिने आत्महत्या केली असती. आणि एवढंच नाही तर वसुंधरा त्या पुढेही बोलल्या की तुझ्यासारख्या वाईट चारित्र्याची मुलगी आमच्या घरात सून म्हणून आली हे आमचं दुर्भाग्य आहे. आणि एवढं सगळं ऐकून सुद्धा नंदिनी गप्प राहिली. नंदिनीने वसुंधरा आत्याला काहीच उत्तर दिलं नाही, पण आपल्या बहिणीचा असा होणारा अपमान बघून काव्या मात्र दोघींच्या मध्ये येऊन उभी राहिली. यावरती प्रेक्षक काव्याचं कौतुक करत आहेत तर नंदिनीवरती मात्र प्रेक्षक चांगलेच भडकले आहेत. एक एन जी ओ चालवणारी आणि त्यांच्यामार्फत सगळ्यांना मदत करणारी मुलगी जेव्हा तिच्या चारित्र्याबद्दल लोक वाईट साईड बोलतात तेव्हा काहीच न बोलता गप्पा ऐकून घेते, हे प्रेक्षकांना काही रुचलं नाही. त्यामुळे नंदिनीला प्रेक्षक ट्रोल करत आहेत. अभिनेत्री कुणाल दुना दुसानी साकारत असलेली हे नंदिनीचे पात्र समजूतदारपणाच्या नावाखाली एवढेही लाचार दाखवू नये अशी प्रेक्षकांची इच्छा आहे. तर तुम्हाला याविषयी काय वाटतं कमेंट करा आणि मालिका विश्वातील अशाच नवीन अपडेटसाठी चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.